पुणे जिल्ह्यातल्या कुंडेश्वराच्या दर्शनाला जाताना पिकअप गाडीचा भीषण अपघात होऊन 8 महिलांचा मृत्यू झाला, तर 20 पेक्षा अधिक महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यातली ही घटना असून श्रावण महिन्याचा आज तिसरा सोमवार असल्यानं दर्शनासाठी महिला भाविक जात असताना हा अपघात झाला. एका नागमोडी वळणावर घाट चढताना पिकअप 100 फूट खोल दरीत कोसळली. जखमी महिलांना 10 रुग्णवाहिकातून खाजगी रुग्णालय आणि चांडोली ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अपघात झालेल्या जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मृतांच्या वारसांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून 2 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपये मदत पंतप्रधानांनी जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मृतांच्या वारसांना राज्य सरकारतर्फे 4 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. जखमींच्या उपचाराची संपूर्ण व्यवस्था करण्यात येत असून पोलीस आयुक्तांशी संपर्कात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अपघातग्रस्तांना शासनाकडून सर्वतोपरी मदतीची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. आता पाहू.